Deccan सेवरामध्ये आपलं स्वागत आहे. भोकर तालुक्यातील मातुळ येथील कोळी समाजातील अत्यंत बिकट परिस्थिती असलेल्या मयत भोजराम विठ्ठल रुमनवाड यांच्या कुटुंबियांना दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांनी रुमनवाड कुटुंबियांचे सांत्वन करून या कुटुंबांना सामाजिक भावनेतून एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली. मागील एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी रुमनवाड कुटुंबातील कुटुंब प्रमुख व्यक्तीचे निधन झाल्यामुळे रुमनवाड कुटुंबात कुटुंब प्रमुख म्हणून व्यक्ती नसल्याने त्या कुटुंबांचा सर्व भार घरातील तीन महिलेवर आल्याने रुमनवाड कुटुंबांची आर्थिक परिस्थिती बिकट असल्याने गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील दान महर्षी दादाराव पाटील ढगे यांच्याशी संपर्क साधून रुमनवाड कुटुंबांची सत्य परिस्थिती सांगून या कुटुंबियांना आर्थिक मदत करण्यात यावी असे निरोप दिले. तेरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी मयत भोजाराम विठ्ठल रुमनवाड पीडित कुटुंब पीडित कुटुंबियांची दादाराव पाटील ढगे यांनी भेट घेऊन सांत्वन करून एकावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत करण्यात आली. दादाराव पाटील यांनी रुमनवाड कुटुंबियांना आर्थिक मदत केल्याबद्दल मातुळ गावकऱ्यांच्या वतीने दादाराव पाटील यांचे आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित असलेले भुजंगराव पाटील ढगे, जीवन नाईक, गोविंद पाटील ढगे, आनंद पाटील मगे मगरे, ओमकार पाटील ढगे, माधव पाटील ढगे तसेच मातुळ येथील उपसरपंच माधवराव रामा बोईनवाड, संजय कदम, साहेबराव कदम, सतीश कदम, जनार्दन कदम, तुळशीराम कदम, उदय खोळे यांच्यासह गावातील ज्येष्ठ नागरिक यांची उपस्थिती होती. अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.
येथील अतिशय गरीब कुटुंबातील एक प्रमुख व्यक्ती मरण पावल्यामुळे कुटुंबावर उपासमारीची वेळ निर्माण झाली आहे. तरी त्याबद्दल माननीय श्री दादाराव पाटील ढगे यांनी सामाजिक उपक्रमामधून त्यांच्या कुटुंबियांना सांत्वन करून एकावन्न हजार रुपये त्यांचा आर्थिक एक भार कमी व्हावा या उद्देशाने देऊ केल्याबद्दल सर्व आमच्या मातूर येथील ग्रामवासीयांच्या तर्फे त्यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. जय हिंद.
अजून त्यांना किती किती लोक विधवा आहेत त्यांच्या घरामध्ये?
त्यांच्या घरामध्ये एकूण एक तर त्यांची पत्नी आणि त्यांची आई आणि त्यांची भाऊजाई आणि दोन मुले अनाथ पडल्यामुळे अजून अशा अनेक सामाजिक उपक्रमामधून काही सामाजिक कार्यकर्त्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने त्यांना आर्थिक मदत करून त्यांच्या आर्थिक कुटुंब कुटुंबाची आर्थिक घडी विस्कटलेली असल्यामुळे ती घडी उंच पातळीवर नेण्यासाठी अनेक कार्यकर्त्यांनी त्यांना मदत देऊन एक चांगला उपक्रम राबवावा अशी ही माझी कळकळीची विनंती आहे.
नमस्कार, मी महादेव बोईनवाड या मातुळ गावचा उपसरपंच या नात्याने बोलतो की आ- आज जे आमच्या गावी श्री दादाराव पाटील ढगे यांनी आमच्या मातुळ येथील आदिवासी कुटुंबातील एक गोरगरीब अ, त्यांच्या घरातील प्रमुख तिन्ही व्यक्ती मरण पावल्यामुळे त्यांना एक अ, आर्थिक मदत म्हणून भेटण्यासाठी आलेले आहेत. त्यांचे मी मनपूर्वक धन्यवाद म्हणतो. तर की एकावन्न हजार रुपये अ, आर्थिक अ, मदत म्हणून त्यांनी दिलेली आहे. तरी पाटील साहेब, ही गरिबी ही जन्मताच अ, तयार होत आहे. तरी आपल्यासारखे सामाजिक कार्यकर्ते एक अ, याची भान ठेवून समाजामध्ये गोरगरीब लोकांना कसं न्याय मिळेल या या म- उद्देशाने तुम्ही जो आज आमच्या मातुळ येथील गो- या गरीब आदिवासी कुटुंबावर जे मदत केली त्याबद्दल मी मातुळ मा- मातुळवासियातर्फे मी खूप खूप तुमचे धन्यवाद मानतो व आभार व्यक्त करतो.
गव्हर्नमेंट सहकार.
तसेच तसेच आम्हाला विनंती आहे की या चॅनल माध्यमातून आमच्या या गोर अ, आदिवासी कुटुंबाला न्याय मिळाला पाहिजे गव्हर्नमेंट कडून, सरकारकडून, हीच माझी विनंती आहे. त्यांना घर नाही, घरकुल नाही, त्यांना आज सुद्धा गॅस नाही. रिअली कंडिशन तुम्ही आता बघू शकता, चुलीवर त्यांनी स्वयंपाक करतात. ह्या अ, शासनाने अ, शंभर टक्के ह्या गरीब व आदिवासी घराला अ, घरा गरजू लोकांना म- मदत केली पाहिजे.
काय प्रथमतः सांगा.
माझं नाव गिरिजाबाई.
अं, आपल्याला किती मुलं होते?
दोन मुलं होते.
अं, ते काल परवा जो आपला वारला, तो कशाने वारला मुलगा?
हम्म. एक आहे, दोन चार दिवसच बिमार पडले.
मग आता कुटुंब प्रमुख जे होते आपले, जो मुलगा, त्यांचे निधन झालेलं आहे. आता यापुढे कोण आहे आपल्या इकडे करता धरता कोणी?
कोणी नाही आहे.
असं आपल्याला गव्हर्नमेंट कडून काय अपेक्षा काय आहेत?
काय
शासनानं तुम्हाला काय मदत केली पाहिजे ते सांगा.
काही नाही केलं नाही अजून.
आता यापुढे काय करावं?
काहीतरी आम्हाला
काहीतरी करा आता, सवलती द्या.
द्या की काय बी सवलत तुमचं तुम्ही साहेब त्याला
द्या त्याच्यात सरकार काहीतरी द्यावा सवलत
सरकार द्यावा आम्हाला.
सरकार काही देऊ आता.
आम्हाला.
एकावन्न नाव दादाराव पाटील दिलेली. धन्यवाद. एकावन्न हजार.
एक मिनिट.
तुम्ही बोला काय?